अच्छे वाला प्याज दस आठ दस रुपए से बिक रहा है और इससे किसानों को तोटा ही तोटा होना है. फांसी घेने की फांसी घेने की हालत हो गई है किसानों की.
कांदा मार्केट बघा, आजची पोझिशन मध्ये कालपेक्षा दोन तीनशे रुपये मार्केट डाऊन आहे.
मागील दहा दिवसांपासून राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याचे दर गडगडले असून प्रति किलो दहा ते पंधरा रुपये दर उतरल्याने शेतकऱ्याला याचा फटका बसत आहे. आज solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला दोन रुपयांपासून चौदा रुपयांपर्यंत दर मिळाले. बाजार समितीमध्ये जवळपास शंभर गाड्यांची आवक झाली आहे. कांद्याला कवडी मोल दर मिळू लागल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शासनाच्या यापूर्वीच्या निर्यातबंदी धोरणामुळे कांद्याचे दर प्रचंड प्रमाणात पडले आहेत. दर वाढेल या आशेवर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याची साठवणूक केली आहे, मात्र दर काही वाढत नाही. साठवणूक केलेला कांदा आणखी काही दिवस ठेवल्यास सडण्याच्या स्थितीत येईल, त्यामुळे शेतकरी तो विक्रीसाठी बाजार समितीकडे घेऊन येत आहे. सध्याचे दर खूपच कमी आहेत. या भावात कांदा विकला मात्र उत्पादन खर्च देखील निघाला नाही. त्यामुळे शासनानेच आता यात लक्ष घालण्याची मागणी शेतकरी करत आहेत.
कांदा मार्केट बघा, आजची पोझिशन मध्ये कालपेक्षा दोन तीनशे रुपये मार्केट डाऊन आहे. त्याचं कारण काय आहे? मार्केटमध्ये गिराकाची कमी. गिराक जे माला पहिले घेऊ आणि दोन तीन दिवसा अगोदर घेतलेले माल आहेत, जिथं माला विक्रीसाठी पाठवलेले आहेत व्यापाऱ्यांनी, ते तिथं माल मार्केटमध्ये त्यांचा विकला गेला नसल्यामुळे तिथं बाजारमध्ये खरेदी करायला त्यांच्याकडे गिरेक नाही. गिरेक नाही, ते मालच विकला नाही तर इथं खरेदी गिरेक खरेदी कसं करणार? गिरेक खरेदी करत नसल्यामुळे बाजार घसरला. आणि माल शेतकरी मधल्या काळात शेत आवक कमी होती, त्यावेळी भाव व्यवस्थित चालत होता. आता शेतकरी माल सगळा मार्केटमध्ये जे शिल्लक ठेवलेले माल आहेत, जे माल त्यांनी शिल्लक ठेवले होते ते माल बाजारमध्ये आणायला लागलेत भरपूर प्रमाणात. ते पण एक कारण आहे. आणि आणि एक कारण पाऊस. आता आंध्रमध्ये पाऊस चालू आहे जोरात, तर पाऊस असल्यामुळे तिकडे पण गिरेक कमी आहेत. सगळे एक दोन तीन कारण मिळून आज हे चार आठ दिवस झाला सारखा पन्नास शंभर रुपये खाली येत होता, परंतु आज बाजार दोन तीनशे रुपये एकदमच खाली आलाय. त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी आज बाजार बघा, कालच्या दरपेक्षा आज पंधरा सोळाच्या वर बाजार नाही आहे.
काय काय दर होते आज बाजार?
मैं संजय भोसले दौंड तालुके से आया हूँ और ये प्याज की खेती में कुछ नहीं रहा है. आज प्याज अच्छे वाला प्याज अच्छे वाला प्याज दस आठ दस रुपए से बिक रहा है और इससे किसानों को तोटा ही तोटा होना है. फांसी घेने की फांसी घेने की हालत हो गई है किसानों की.
अ, मैं करमाला से आया, solapur जिला करमाला तालुका दक्षिण वडगांव वहाँ से है. मेरा पचास गुनी प्याज है और ये प्याज बहुत कम दाम में बिक रहा है. इसके लिए खर्चा भी नहीं निकल रहा है इसका.
क्या बिक रहा है, क्या रेट?
ये दस बारह ग्यारह के आ- अंदर बिक रहा है ये. उसके लिए क्या है, खर्चा भी नहीं निकल रहा है ये, तो क्या करना है अभी?